आज आपण पालक डाळ खिचडी बनवणार आहोत. ही रेसिपी एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. नमस्कार, मी सोनम काटवटे, Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी कुकरमध्ये एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि ते घालते आणि एक वाटी डाळ, मूग डाळ आहे ही, तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे हळद घालायची आहे एक चमचा. त्याच्यानंतर आपल्याला एक तांब्या पाणी घालायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आपली चार ही बोटे बुडली पाहिजेत असं आपण याच्यात पाणी वापरायचं आहे. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे थोडं सर्व आपण हलवून घेऊया. आणि आता आपण हे कुकर आता आपण हा लावायचा आहे. याला मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, आता शिट्टी झालेली आहे, गॅस आपण बंद करूया. इथे मी पालक घेतला आहे, एक जुडी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि याची पानं मी अशी घेतलेली आहेत. इथे मी गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते उकळून घेतलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये हा पालक आता मी घालते. हा सर्व पालक आता आपण ह्याच्यात घालायचा आहे. उकळलेलं पाणी आहे आणि गॅस बंद केलेला आहे. पाणी फक्त आपण उकळून घ्यायचं आहे आणि हे सर्व हलवून घ्यायचं आहे. पालक आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त आपण गरम पाण्यातून काढायचा आहे हा. हे बघा असा हे सर्व आपण हलवून घेऊया, म्हणजे थोडासा अर्धा कच्चा हा शिजतो. आता मी हा सर्व काढून घेते आणि थंड पाण्यामध्ये एकदम याला घालणार आहे. हे बघा, इकडे मी थंड पाणी ठेवलं आहे, त्याच्यात आता हा पालक गरम पाण्यातून थंड पाण्यात घालते. हे आणि काय होणार आहे, असं आपण एकदम थंड पाण्यात हा पालक घातला की याचा रंग आहे ना हिरवा हा असाच राहील, त्यामुळे खिचडीला रंगसुद्धा छान येणार आहे. आता हा आपण थंड पाण्यातून काढून घेऊया. ताटात एका काढून ठेवते आणि पूर्ण थंड झाला ना आपण हा बारीक करून घ्यायचा आहे पालक. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये ह्या दोन मिरच्या घेते आणि आपल्याला लसूण लागणार आहे. लसूण एक सात आठ पाकळ्या घ्यायच्या आहेत.
आणि कोथिंबीर. हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, बारीक असं. आता आपण कुकर हा थंड झालेला आहे, बघूया आता ही डाळ आणि भात शिजलेला आहे का. हे बघा, छान असा हा शिजलेला आहे. आपण हे बाजूला ठेवूया. आणि इथे मी पालक हा असा पूर्ण बारीक वाटून घेतला आहे. हे बघा, एका ह्याच्यामध्ये काढून ठेवलेला आहे मी एका प्लेटमध्ये. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालते. गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि इथे मी जिरे एक चमचा घालते. चांगले जिरे तडतडून द्या. त्याच्यात आपल्याला कांदा घालायचा आहे. दोन मोठे कांदे घेतले होते, ते बारीक चिरून घेतलेत, ते घालते आता याच्यामध्ये. आणि मिरच्या आहेत सुकलेल्या दोन, त्याच्या मी मोडून याच्यामध्ये टाकले. आणि आले लसणाची पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची, एक चमचा, एक दीड चमचे चालेल. आणि हिंग अर्धा चमचा. हे सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कांदा आपला थोडासा ब्राऊन होऊन दे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी धनेपूड एक चमचा घालते आणि इथे आहे गरम मसाला एक चमचा. हे सर्व आपण हलवून घ्यायचं आहे. ही रेसिपी एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. पालक आपण लहान मुलांना पालक जास्त असा खायला आवडत नाही, तर आपण हा अशा पद्धतीने त्यांना पालक दाल खिचडी जरी बनवून दिली तरी ते आवडीने खातील आणि छान हो होते ही खिचडी. आता हा पालकची मी वाटून घेतलेला होता, ही ग्रेव्ही पूर्ण याच्यात घालते आणि हे सर्व थोडंसं याच्यात पाणी घालून ह्याच्यामध्ये ओतते. हे बघा, रंग त्याचा तसाच राहिलेला आहे. आपण लगेचच त्याला पाण्यामध्ये घातल्यामुळे पालकला. आता याच्यामध्ये आपण दही घालायचं आहे. दही एक अडीच चमचे आपल्याला दही लागतील. याने आपल्या ही एकदम ग्रेव्ही छान तयार होईल, ह्याला चांगला थिकनेसपणा येईल. हे बघा, असं हे आपण हलवून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आधी आपण मीठ थोडं वापरलेलं आहे भातामध्ये. डाळ भात शिजवून घेतलेला आहे, त्याच्यात थोडं मीठ वापरलेलं आहे, म्हणून आपण याच्यात थोडंच वापरायचं आहे मीठ. याला थोडीशी उकळी येऊन दे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण हा डाळ आणि भात शिजवून घेतला आहे तो घालते. मी मा तांदूळ आहे ते इंद्रायणी तुकडा वापरलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही वापरू शकता. हे बघा, डाळ आणि तांदूळ वगैरे शिजलेलं होतं, ती खिचडी पूर्ण अशी ही तयार होते. आता हे पूर्ण याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपण हलवायचं आहे. अशी ही आपल्याला ही खिचडी तयार होणार आहे आणि चवीलासुद्धा एकदम छान लागते ही. हे बघा, आता ही पूर्ण अशी एकत्र झालेलं आहे पालक याच्यामध्ये. आता आपल्याला लास्टला एक फोडणी द्यायची आहे याला फक्त. हे बघा, छान झालेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा एकदम मस्त सुटलेला आहे. आता आपण एक फोडणी देऊया. हे मी बाजूला ठेवते. येथे मी फोडणी देणार आहे. याच्यामध्ये तूप घालते एक चमचा. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला लसूण आहे ना, लसूण मी बारीक चिरून घेतला आहे आणि तो घातलेला आहे आणि मिरची घातलेली आहे सुकलेली. गॅस आता मी बंद करते. याच्यावरती भात झालं कारण लसूण हा चांगला भाजलेला आहे. आता हे बघा, आता याच्यात आपण एक चमचा लाल तिखट घालते आणि आपल्याला या खिचडीवरती आता ही फोडणी घालायची आहे. हे बघा, अशी मस्त खमंग अशी ही याच्यावर फोडणी घालायची आहे. आता ही पालक दाल खिचडी तयार आहे खाण्यासाठी. अशी तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा, मस्तच झालेले आहे. कशी वाटली पालक दाल खिचडी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा. धन्यवाद.